नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या चेवड्यामध्ये बघणार आहोत की तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्टला मा राज्यामध्ये जे ते कशा प्रकारचा पाऊस असणार आहे ते आपण आपल्या चेवड्यामध्ये बघणार आहोत. आणि आजचा जो हवामान अंदाज आहे तो Panjabrao Dakh यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर त्यांचा हवामान अंदाज आपण आपल्या चेवड्यामध्ये सविस्तरपणे इथं पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जे अशा प्रकारचे हवामान अंदाज तुम्हाला व्हॉट्सअपवर डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे वेबसाईटवरती येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला इथं कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायचे. ओपन करतात त्याला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये इथं हवामान अंदाज जे ते मिळत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चॅनलला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये पावसाने चांगल्या प्रकारे हजेरी लावली असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाल्याची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली आहे. तसेच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये सध्या रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुरू असल्याची देखील स्थिती आहे आणि त्यामुळे पिकांच्या दृष्टिकोनातून कधी दर्शन होईल या प्रत्यक्ष शेतकरी असल्याची स्थिती आहे. परंतु आज म्हणजे अकरा ऑगस्टपासून ते साधारणपणे चोवीस चोवीस ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातील हवामान हवामान जे ते कसे राहील याबाबतचा महत्त्वाचा अंदाज ज्येष्ठ हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी वर्तवलेला आहे. त्यामुळे हा त्याचा अंदाज शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. काय आहे पंजाबरावांचा ऑगस्ट महिन्यातील हवामान अंदाज ते आत्ता आपण बघूयात. तर पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आज म्हणजे अकरा ऑगस्टपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर जेथे ओसरणार असून सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. आणि ही सूर्यदर्शनाची स्थिती साधारणपणे अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टपर्यंत राहणार असल्याची त्यांनी म्हटले आहे. म्हणजेच राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये अकरा ते सोळा ऑगस्ट दरम्यान पावसाचे उघडी पाहायला मिळणार आहे आणि विभागनीय आहे. जेथे बघितले तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नांदेड, हिंगोली, परभणी तसेच बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यांमध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगरमध्ये देखील पावसाचे उघडीप जेथे पाहायला मिळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सोळा ऑगस्ट नंतर म्हणजे सतरा ऑगस्टपासून मात्र महाराष्ट्रातील हवामान जेथे पुन्हा बदल होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. याबाब याबाबत माहिती देताना पंजाबरावांनी असे म्हटले की राज्यामध्ये पुन्हा एकदा एकोणीस ऑगस्टपासून ते चोवीस ऑगस्टपर्यंतच्या कालावधीत पुन्हा पावसाला जिथे सुरुवात होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच एकोणीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान जिथे राज्यातील कोकण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे याबाबत सविस्तर अंदाज सुद्धा देखील जिथे समोर आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो हा कालावधी. तर त्यामुळे एकोणीस ऑगस्टपासून राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल हे आपल्याला येत्या काही दिवसातच इथं आपल्याला समजून येईल मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जो आपला आजचा हवामान अंदाज होता मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.